हाय मित्रांनो, तुम्ही बघू शकता सकाळीपासून तर ब्लॉगिंग नाही सुरू केली. टाईम आहे दुपारचा. नियोजन तुम्ही बघू शकता. वा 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 वा, मस्त खरबुजा खाते. <laughs> चला तर
तुम्ही पण खा.
गोड आहे मस्त. बघू शकता आज स्वयंपाकाची गडबड चालू आहे. आज दिवसभर काय ब्लॉगिंग थोडासाच व्हिडिओ काढला आज, त्यामुळं काय कामानिमित्त बाहेर गेलो, काय व्हिडिओ काढणं काय जमलेलं नाही.
मामाच्या मुलाचं लग्न आहे, त्याच्यामुळे साडी आणायला गेलतो.
हां, साडी घेऊन आलो होतो आम्ही आज. तर सध्या चालू आहे, त्या साईडला कांदा टाकलेला आहे, यामध्ये भात लावलेला आहे. बघू काय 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 स्वयंपाक बनवते. आम्ही इथं चंपोळ्या खेळत होतो. <laughs> माझ्यावर राजा आलेलं आहे, आता पाणी घालायची बारी माझी आहे. बघू शकता तुम्ही कसं पाणी घालतोय. आता दोन हुकलेले तर माझ्या लक्षात आलं व्हिडिओ काढायच्या नंतर. त्यानंतर आता एकच राहिलेला आहे चान्स. पुढं इकडं हेच दाखवा आम्ही दोघं.
राज्य द्या.
एकच राहिलेलं आहे.
नाही करत ना. इथं पाणी घालायचं इथं इथं.
हळू मार, हळू मार ना.
हो, तेच काय आहे रे इथं.
एक राहिलेलं आहे. काही हुकलं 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 गेलं ना चान्स, काय गेला ना.
हो, गेला गेला.
हा, झालेलं आहे.
चला
जेवायचं मग तुम्हाला सांगितलं राईस आणि ते राईस बनवलाय सध्या. आणि यामध्ये काय डाळ बरं नाही, त्यामुळं सध्या काय अडचण असल्यामुळं.
दमलो पाहिजे नाही मला, त्यामुळे सध्याला हलका हलका जेवलं पाहिजे माणसाने, जास्त खाल्लं की पोट दुखतं.
<laughs> योग्य योग्य.
तुम्ही पण या जेवा.
तर मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.